चला तर मित्रांनो, आज आपण करूया छानपैकी भाजलेल्या वांग्याचं भरीत. हे पहा, वांगे किती छान भाजलेले आहेत. हे आता याचे हे जे देठ आहेत हे अगोदर आपण काढून टाकूयात. पाक पूर्ण मसाला त्याचा निघून गेलेला आहे. हे मी आता करणार आहे तर 4 वांग्याचं गावरानी भरीत. बघा, कुठलाही जास्त त्याच्यामध्ये मसाला न टाकता केवळ चटणी आणि मीठचा वापर करून या ठिकाणी ही लाल चटणी आपल्याला जेवढं तिखट झेपते त्यानुसार मी इथे या ठिकाणी अर्धा चमचा लाल चटणी आणि हे चवीपुरतं या ठिकाणी मीठ वापरलेलं आहे आणि थोडासा हा कांदा आणि याला हातानेच छानपैकी अशा पद्धतीने सगळा एक जीव करून घ्यायचा. मिक्सरमध्ये करण्यापेक्षा हे हाताने करण्याची मजा काही औरच आहे. हे आपलं नैसर्गिक मिक्सर आणि हे आपलं भरीत खाण्यासाठी तयार. म्हटल्यास वरतून पुन्हा आपण कांदा, थोडीशी कोथिंबीर आपण टाकू शकतो. हे आहे गावरानी आणि चमचमीत भरीत.